काशीबा कवा आलास आणि एकलाच? आणि धनी कुठं आहेत?
धनी होय?
त्यासनी संग आणणार होतास ना?
हो, आणणार होतो, ते येणारच होते माझ्या बरोबर.
मग?
पण पुष्कळ पाहुणे आले ग त्यांच्याकडं. तेव्हा त्यांनी मला सांगितलं की काशीबा तू पुढं हो, हा मी आलोच तुझ्या पाठोपाठ.
मग आता येतीलच नाही. आई आई चल उठ ना, उठ की.
काशीबा, तू बी पोरासंग पोर झालास होय? धनी येणार म्हण.
अगं येतो म्हणलाय ना, तेव्हा तू येणारच. होणार आहे काशीबा?
हो हो तर.
चल पुरे झालं. कवापासनं खाखा म्हणते तर येड आपल्याच.
आत्ताच नाही मी जेवत.
मधीच काय विनासलं?
मी जेवाय बसले आणि धनी आकडा आला तर?